आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
तृतीयपंथीच्या खुनाचा छडा म्हसवड पोलिसांनी अवघ्या 6 तास लावलेला आहे. राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, राहणार मोटेवाडी, या तृतीयपंथीचा खुनाचा छडा म्हसवड पोलिसांनी अवघ्या 6 तासात लावलेला आहे. या घटनेमुळे म्हसवड परिसरामध्ये खळबळ माजलेली होती. अधिक तपास DYSP Ashwini Shendge यांच्या मार्गदर्शनाखाली API Sakharam Birajdar हे करीत आहेत. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मसाईवाडी, तालुका माण, सातारा गावच्या हद्दीमध्ये नागोबा मंदिर ते पानवन जाणाऱ्या रस्त्यावर असणाऱ्या विजय सिन्हा यांच्या विहिरीत अनोळखी महिलेचं प्रेत कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळलेलं होतं. याबाबत पोलिसांनी माहिती मिळताच सदर घटनेचा तपास करण्याचं काम सुरू केलं आणि त्यामुळे या खुनाचा छडा लागलेला आहे. यावेळेला प्रेताच्या कमरेस लाईटच्या केबलनं 30-35 किलोच्या वजनाचा दगड बांधून विहिरीत टाकल्याचे आढळून आले होते आणि प्रेताचे नातेवाईक व आरोपी यांचा शोध घेऊन हा गुन्हा उघड करण्याचं आव्हान म्हसवड पोलिसांच्या समोर होतं. मात्र म्हसवड पोलिसांनी हातावर गोंदलेल्या माहितीच्या आधारे व इंस्टाग्राम व व्हॉट्सअप सोशल मीडियाच्या प्रसारित केली आणि त्यानंतर आरोपीचा शोध घेण्याचं काम सुरू केलं. यावेळेला तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे, वय 25 असल्याचं निष्पन्न झालं. यानंतर पोलिसांनी त्याचा मित्र असणाऱ्या समाधान विलास चव्हाण यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडून अधिक माहिती घेतली व त्याला पोलिसाचा खाक्यात दावताच त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि पोलिसांनी त्यांना याबाबत अधिक माहिती विचारली असता त्याने सर्व गुन्हा कबूल केलेला आहे आणि अधिक तपास करण्याचं काम पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आपण पाहतात mandeshi news. माण तालुक्यातील या घटना पाहण्यासाठी आपण mandeshi न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.